कारण ही जुन्या काळापासून परंपरा आपली चालत आलेली आहे आणि आपण ह्या परंपरेला जपत आलेलो आहे मा भगवतीची उपासना आणि व्रतधारणा करून. म्हणून एक शेवटचं बोलून लगेच चिंतनाकडे अभंगाकडे वळूया. दादा, आपण नवरात्र साजरा करतो. प्रत्येकाच्या मनात इच्छा असते की लक्ष्मी मातेनं आपल्या घरामध्ये थांबावं, स्थान स्थापन व्हावं. पण दादा, जर तुम्हाला असं वाटत असेल तर जी आपली घरातली लक्ष्मी आहे ना, तिचा कधीच अपमान करू नका बरं का, कधीच अपमान करू नका. वाटत असेल घरामध्ये धन धन यावं, दौलत यावी, मान वाढावा, सन्मान वाढावा, सुख असावं, समाधान असावं, तर घरच्या लक्ष्मीला कधीच त्रास देऊ नका, तिचा अपमान कधी करू नका. माझं बोलणं कळतंय का दादा? मगच नवरात्र करण्याला उपयोग आहे किंवा त्याची मगच फलश्रुती तुम्हाला प्राप्त होणार आहे. घरातल्या लक्ष्मीचा आपण अपमान करू, अपमान करतो, तिला त्या ठिकाणी त्रास देतो आणि लक्ष्मी भगवती मातेला म्हणतो की माते आमच्या घरामध्ये ये, कधीच येणार नाही, थांबणार नाही, ठरणार नाही. ज्या घरातली लक्ष्मी सुखी आहे ना, जी आनंदाने ज्या घरामध्ये लक्ष्मी, त्याच घरामध्ये लक्ष्मी माता राहते किंवा थांबते. कळते का माझं बोलणं दादा? ज्या घरामध्ये जो व्यक्ती, तुम्ही आम्ही तसे आहेत मला असं बिलकुल किंवा म्हणायचं नाही, पण काही समाजामध्ये आपल्याला काही लोक असे पाहायला मिळतात, मिळतात की नाही, जे स्त्रीला कमी लेखतात. पण दादा, ह्यातून पण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, स्त्री म्हणजे अपमान सहन करण्याची सगळ्यात जास्त सहनशक्ती कोणामध्ये असेल तर ती स्त्रीमध्ये. सगळ्यात जास्त सहनशक्ती स्त्रीमध्येच आहे. अपमान होऊ द्या, कितीही मोठा बलाढ्य माणूस असू द्या, अपमान सहन होतो का दादा? नाही होत. पण जी अपमान सहन करून सुद्धा, त्रास सहन करून सुद्धा पुन्हा धाडसानं उभे राहते, तिला स्त्री म्हणतात, तिला स्त्री म्हणतात. दिवसभर काम करायचं आणि संध्याकाळी पुन्हा अजून आपला त्रास म्हटल्यावर आपल्या घरात लक्ष्मी टिकणार नाही. जर वाटत असेल लक्ष्मी टिकावी तर नक्कीच आपल्या घरातल्या स्त्रीला मान सन्मानानं जगावं, एवढंच घेऊन जा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
नवरात्राबद्दल जे काही बोलता येईल तेवढं बोलण्याचा प्रयत्न केला, कारण माणसानं प्रसंगाबद्दल बोलावं. आता आपण अभंगाच्या चिंतनाकडे वळूया. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
अभंग कोणाचा निवडलाय? झोपले का काय? हा महिला म्हणत तुम्ही जर बोलला नाही ना, मी म्हणे तुम्हाला बोलायचेच नाही काय की. अभंग कोणाचा निवडला बाबा? जगद्गुरु तुकोबारायांचा. तुकाराम महाराजांचा अभंग आपण सेवेसाठी निवडलाय. आपण जगद्गुरु तुकोबारायांना जगद्गुरु म्हणतो. नाथ बाबांना जगद्गुरु म्हणतो का? आ बोला बाबा पटकन. नाथांना म्हणतो का जगद्गुरु? नाही. नामदेवरायांना म्हणत नाही आपण, पण तुकोबारायांनाच जगद्गुरु म्हणतो का? कारण ते जगताचे गुरु झाले. कसे झाले? तुकोबारायांनी आपल्याला गाथ्याच्या रूपानं ज्ञान देण्याचा प्रयत्न केला, म्हणून जगद्गुरु, म्हणून जगताचे गुरु जगद्गुरु तुकोबाराय. तुकोबारायांनी अगोदर अनुभव घेतला, अनुभव आले अंगा आणि तो या जगा सांगत असे. अनुभव घेतले आणि मग ते अनुभव अभंगात उतरवले आणि त्या अभंगाचे एक एक अभंग करून गाथा निर्माण केला, जो की गाथा आपला माथा ठिकाणावर आणतो, असा गाथा निर्माण केला. असे हे जगद्गुरु तुकोबाराय. आपण म्हणतो की जगद्गुरु तुकोबाराय वारकरी संप्रदायाचे कळस झाले दादा, सहज म्हणून जातो. जगद्गुरु तुकोबारायांना यम थरथर कापतो असं पण आपण म्हणतो. विश्वाच्या मालकानं जगद्गुरु तुकोबारायासमोर मान खाली घातली, आपण सहज म्हणून जातो. जगद्गुरु तुकोबारांना विमान न्यायला आलो, आपण सहज म्हणतो. पण ही सहजपणाची गोष्ट आहे का? ही सहज आहे का? महिला मंडळ, दादा बोला, ही गोष्ट सहज आहे का? नाही, ही गोष्ट सहज प्राप्त होणारी नाही. विश्वाचा मालक जगद्गुरु तुकोबारांना प्राप्त झाला, ही सहजपणे नाही. मी सहजपणे सहजपणे दोन तीन वेळा म्हटले, मग ह्याला पुरावा काय म्हणता तुम्ही? पदरचं नाही दादा. महाराज सांगतात, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली.
जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, कृपा केली.
कृपा केली, कृपा केली.
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. युगानुयुगाची पुण्याई दादा, म्हणून विश्वाच्या मालकाने एवढी कृपा केली आहे. युगानुयुगाची, युगानुयुगाची कशी हे पण तुम्हाला पटवून देते. महिला मंडळ लक्ष द्या, इकडे लक्ष द्या, मन पळवू नका. मन एका जागेवरती आणा आणि इकडे लक्ष द्या. जगद्गुरु तुकोबारायांची एका युगाची पुण्याई नव्हती, जन्मोजन्मी युगानुयुग भगवान परमात्म्याच्या प्रत्येक अवतारामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी अवतार घेतलाय आणि प्रत्येक अवतारामध्ये भक्ती केली आहे. कृतयुग, द्वापारयुग, त्रेतायुग आणि कलियुग. कृतयुगामध्ये भगवान परमात्म्याचा कोणता अवतार झाला हो दादा? आ आपल्या गावात मंदिर आहे, कोणता अवतार झाला कृतयुगामध्ये? नृसिंह भगवान. त्या अवतारामध्ये जगद्गुरु तुकोबाराय कोणत्या रूपानं होते? प्रल्हादाच्या रूपानं होते. आणि द्वापार युगामध्ये, द्वापार युगामध्ये भगवान परमात्म्याचा कोणता अवतार झाला हो? कृष्ण. द्वापार युगामध्ये तुकोबारायांनी भक्ती केली, भगवान परमात्म्यासोबत राहिले आणि उद्धवाच्या रूपानं भक्ती करून त्याही अवतारामध्ये भक्ती करून साधना केली. द्वापार युगानंतर त्रेतायुग, त्रेतायुगामध्ये अंगदाच्या रूपानं तुकोबाराय आले आणि नंतर कलियुगामध्ये नामदेवराय, नामदेवरायाच्या काळामध्ये काही अभंग लिहिण्याचे राहिले आणि म्हणून नामदेवरायांचा दुसरा अवतार कोण? तुकोबाराय. म्हणून चौयुगाचा भक्त नामा पाठीमागे डोळे झाकुनी उभी ती जनी. म्हणून चौयुगाचा नामा भक्त उभा कीर्तनी, पाठीमागे डोळे झाकुनी उभी ती जनी. नामदेवराय आणि मग तुकोबाराय. आपण कुठं दिवसातून एकदा किंवा वर्षातून कुठं सप्ताह असला तर कुठं कीर्तन ऐकतो, कधी तोंडाला आलं तर देवाचं नाव घेतो आणि कुठं एकदा दुसऱ्या एकदा एकदा दोनदा हरिपाठ केला आणि दोन दोन वाजेपर्यंत भजन केलं की लगे म्हणतो देवा आमच्याच वाटेला असं का हो, आम्हाला दुःख का हो, असं असतंय का कुठं? कुठं दोन चार वेळा आपण हरिपाठ केला किंवा भजन केलं तर आपण देवाला म्हणतो देवा मी तुझी एवढी भक्ती करतो, कुठं पंधरा रुपयाचं नारळ फोडून पंधरा लाख रुपयाची लॉटरी कुठं असते का? नाही.
आपण लगेच देवाला म्हणतो की देवा आमच्याच वाटेला असं का हो? आमच्याच वाटेला असं का म्हणतो आपण देवाला? पण दादा जगद्गुरु तुकोबारायांनी एका जन्माची पुण्याई नव्हती त्यांची, युगानुयुगाची पुण्याई होती, युगानुयुगाची पुण्याई होती. म्हणून विश्वाचा मालक विमान घेऊन आला, काळ जिंकला आणि विश्वाच्या मालकानं म्हणून मान खाली घेतली. का? कारण तेवढं नामचिंतन आणि तेवढं सामर्थ्य तुकोबारायांचं होतं. नाम तर होतच होतं, पण त्या नामात भाव भरलेला होता. शब्द काय वापरलाय मी? भाव दादा, भाव. त्या नामामध्ये त्या भक्तीमध्ये भावच जर नसेल त्या त्या भक्तीला अर्थ आहे का? नाही दादा, त्या भक्तीला अर्थ नाही. मनामध्ये भाव असे भावच जर नसेल तर विश्वाच्या मालकाला हाक देण्यात उपयोग नाही. रात्रभर भजन केलंय आणि सकाळी पारावर येऊन बाबा म्हणत असते ना, अरे ह्याचं काय झालं आणि त्याचं काय झालं, तो उपयोग का त्याला? नाही. बऱ्याच ठिकाणी असं आपल्याला पाहायला मिळतंय. नामामध्ये जर भाव भरलेला नसेल तर त्याला अडवण्यात अर्थ नाही. भजन तुम्ही ऐकलेलं आहे. भगवान परमात्मा म्हणजे काय? भाव. जस काय भाजीपाला आपण भावात विकत घेतो तसा देव आपल्याला विकता विकत घेता येतो का भावात? नाही.
मनी नाही भाव मने देवा मला पाव,
मनी नाही भाव मने देवा मला पाव,
देवा शान पावायचा नाही रा, देवा शान पावायचा नाही रा.
हो
देव बाजारचा, देव बाजारचा, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र.
जय हो. देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र.
ए मातीचा देव त्याला पाण्याचा भ्याव,
हे दगडाचा देव त्याला माती.
देवा शान पावायचा नाही र, देवा शान पावायचा नाही र.
जय हो. हरि बोल.
देव बाजारचा भाजीपाला नाही र, नाही र. देव बाजारचा भाजीपाला नाही र,
देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र.
देव नाही र.
मनामध्ये भाव नसेल तर. मनी नाही भाव मने देवा मला पाव, हे देवा शान पावायचा नाही र. हो हे देवा अशान पावायचा नाही र. अरे देव बाजारचा भाजीपाला, बाजारचा भाजीपाला नाही र.
देव
बाजारचा भाजीपाला नाही र.
देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र.
देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, नाही र, नाही र. शालू पैठणचा नेसले ग, शालू पैठणचा हे नेसले शालू पैठणचा
नेसले ग शालू
शालू पैठणचा नेसले ग शालू पैठणचा.
नेसले
नाव ठेवू नका कुणी ग बाई, मला नाव ठेवू नका कुणी. ती महिला काय म्हणते, अग नाव ठेवू नका कुणी ग बाई, मला नाव ठेवू नका कुणी. आहा नाव ठेवू नका कुणी ग बाई, मला नाव ठेवू नका कुणी. पुतळ्या आग डोरलं, पुतळ्या डोरलं साकळ्या पैंजण कमरेला कंबरपटा.
जय हो.
आग पुतळ्या डोरलं साकळ्या पैंजण कमरेला कंबरपटा. नाकात नथ घालुनी सगळा थाट माट करुणी, सगळा थाट माट करुणी नेसले ग हे नेसले ग शालू पैठणचा, नेसले ग शालू पैठणचा, नेसले शालू पैठणचा, नेसले
नेसले शालू पैठणचा, नेसले ग शालू पैठणचा,
शालू पैठण, शालू पैठणचा.
चा शालू पैठणचा.
नाव ठेवू नका कुणी ग बाई, मला नाव ठेवू नका कुणी. किती सोनं आहे. पुतळ्या डोरलं साखळ्या पैंजण कमरेला कंबरपटा. इतकं सोनं आहे बाबा. आता मग तुमच्याकडं किती याच्यातलं आणि किती नाही तुम्ही चेक करून पहा घरी गेल्यावर. आणि असा पट्टा लावा ना, भोंगा लावा असा पाठीमागं, घर सोडून जायची बारी आली पाहिजे. माणसं म्हणतील काय सांगायली हो पोरगी येऊन इथं, आमची लक्ष्मी तर कडक आहे ही पोरगी. नाही असं नका बरं का करू, एवढं बी नका, गरीब आहेत आपले बिचारे. दादा ह्यातून एक तुम्हाला गोष्ट सांगते, आपली कुठं महिला आपली लक्ष्मी एखादा थोड्याफार गोष्टीची, थोड्या एखाद्या दुसऱ्या तोळ्याची इच्छा करते सोन्याची, पण जी राजा जनकाची मुलगी होती, राजा दशरथाची सून होती, विश्वाच्या मालकाची कौशल्यानंदन दशरथानंदन प्रभू रामचंद्राची पत्नी होती, तिला सुद्धा कशाचा मोह झाला होता हो दादा? सोन्याचा हरणाचा. मग मज आणून द्या हो हरिण अयोध्या नाथा. दादा मग आपली कुठं लक्ष्मी एका तोळ्याचा दोन तोळ्याचा हट्ट करते, थोडा पुरवायचा आपण. पण तुम्ही पण थोडं समजून घेता बरं का महिला मंडळ. तुम्हाला सुद्धा सांगते, आपल्या कुं कपाळावरच्या कुंकापेक्षा सर्वात मोठा दागिना कुठलाच नाही. कसा? गळ्यामध्ये किती तुम्ही सोनं घाला हो दादा, किती मोठे अलंकार घाला गळ्यात, हातामध्ये, कपाळाला कुंकवाचं लेणं नसेल तर त्याला अर्थ आहे का दादा? शोभून दिसेल का ते? पण दादा हातामध्ये अलंकार नसू द्या, बांगड्या नसू द्या, कंकण नसू द्या, गळ्यात काही नसू द्या, फक्त दोन डोरले असू द्या आणि कपाळाला कुंकू असू द्या, स्त्री कशी शोभून दिसते दादा. सांगायचे मला एवढंच की सोनं महिला मंडळाला खूप आवडतं आणि ह्याच सोन्याचा हट्ट ती स्त्री त्या मालकाला, त्या बाबांना करत होती. आणि हे काय करत होते? राम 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 पूजा, देवाची पूजा करत होते. ती श्लोक बी कळत नाहीत बरं का पटपटा माणसाला, ती देवालाच कळते आणि त्या माणसाला तरी कळते का नाही, एवढी पटपट पटपट श्लोक म्हणायचे. बाबा श्लोक म्हणायला लागले, तेवढं त्यांची मागं बडबड सुरू झाली. ह्यांनी हे सोनं घेतलं, त्यांनी सोनं ते घेतलं, ते अलंकार घेतले, तुम्ही आम्हाला राणीहार कधी करणार? हाच हट्ट. तेवढं ती बडबड करत करत कुठे गेली? शेजारणीकड. हे आपले बरं झाले एकदाची कटकट गेली म्हणून हे रामकृष्णारी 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 पूजा झाली, पाटावरती बसले, जप माळ घेतली आणि भजन करायला लागले, जप करायला लागले, रामकृष्णारी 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 रामकृष्णारी. तेवढ्यात हिनं काय केलं होतं, गॅसवरती दूध ठेवलं होतं. दूध काय ठेवलं होतं? <laughs> दूध. दूध ठेवून गॅस कमी पण नव्हता, फुल गॅस. आणि तेवढ्यात योगायोग काय आला, बोकान मांजर सोबत.
आणि हे बाबा भजन रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. लक्ष गेलं हळूच इकडं, कुठं गॅसकडं दूध होतं, दुधाकडं लक्ष गेलं. मांजर आणि बोका आले होते. बाबा म्हणते आपली ही लक्ष्मी कुठं गेली आणि दूध वाया चाललं, आता मांजरन ती पितेत. आणि नंतर रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जप सुरू होता. हे इकडं रामकृष्ण हरी हरी म्हणायचे आणि तिकडं मांजरीला फिर म्हणायचे. कसे म्हणायचे? रामकृष्ण हरी रामकृष्ण फिर रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. कसं भजन रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणायचे, मांजरीला फिर म्हणायचे. इकडं रामकृष्ण हरी तिकडं फिर. बाबा तर सुरू, अर म्हणलं कटकटच झाली बाबा आता म्हणलं. इकडं रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, ह्या बाई तिकडंच गप्पा रंगलायच्या. तेवढ्यात आली न बरं रे झालं, दंडवत घातला बाईला. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी केलं, माळ तिथं ठेवली आणि उठले. न बाई कुठे गेली ग तू? शेजारणीकडे गेलते. सांगायचंय काय दादा, बाबा करतेत पूजा, बाबा जप सुद्धा करतेत, पण त्यात चित्त आहे का?
मन चंचल चपळ जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे.
नाही. हे म्हणा
लज पळ जाता येतान लगे वेळ, जाता येतान लगे वेळ, जाता येतान लगे वेळ. मन चंचल चपळ जाता येता न लगे वेळ, मन चंचल चपळ जाता येता न लगे वेळ.
आता येता न वेळ. आ हो आ
मन जन
हो मन चंचल चपळ जाता
जय हो.
हरी बोल.
येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे.
मन चंचल चपळ जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ.
मन न लगे वेळ, न लगे वेळ.
चित्त.